मित्रांनो, आपण शेकडेवारीचे दोन लेक्चर संपवले आहेत. दोन लेक्चरमध्ये आपण बारा उदाहरणं घेतलेली होती. बघा, आज आपण तेराव्या उदाहरणापासून सुरुवात करणार आहोत, म्हणजे आपलं लेक्चर कंटिन्यू आहे. हे बघा, तेरा नंबरचा प्रश्न आहे, एका संख्येच्या अठ्ठेचाळीस टक्के आणि अडतीस टक्के मधील अंतर तीनशे चोपन्न आहे, तर त्या संख्येच्या अठ्ठावन्न टक्के किती? हे बघा, एक संख्या आहे आणि तिचे अठ्ठेचाळीस टक्के केले आणि अडतीस टक्के केले, याच्यामधील अंतर त्यांनी काय दिलं आहे तीनशे चोपन्न. हे बघा, एक शॉर्टमध्ये जर हे उदाहरण सॉल्व करायचे म्हटलं, बघा पहिल्यांदा पद्धत अशी घ्यायची, एक रेष मारा, गुणाकाराची फुली द्या. आता पहा, गुणाकारानंतर इथं काय लिहायचं, तर जे विचारलं असेल ते लिहा. तर त्या संख्येचे अठ्ठावन्न टक्के किती, म्हणजे मला इथं काय लिहावं लागणार आहे अठ्ठावन्न. आता बघा, यामधील अंतर, आता पहा ह्या दोघांमधील अंतर किती येतं आहे अठ्ठेचाळीस आणि अडतीस यांच्यामध्ये अंतर किती आहे, तर दहा टक्केचं अंतर आहे. तर ते दहा टक्के आपण जे काढलं ते खाली लिहा आणि त्यांनी दिलेलं जे अंतर आहे ते कुठे लिहिणार आहेत वरती. हे पहा, त्यांनी जे दिलेलं होतं ते वरती लिहा, आपण काढलेलं खाली लिहा आणि जे विचारलं ते गुणाकारामध्ये ठेवा. आता बघा, या ठिकाणी तीनशे चोपन्न गुणिले अठ्ठावन्न, थोडंसं गुणाकार मोठा जाणार आहे, तर आपण इथं काय अप्लाय करणार आहे डिजिटल सम. आता पहा, डिजिटल सम काढण्यासाठी आपण मागच्या दोन लेक्चरमध्ये काढत आलेलो होतो. आता आपण काय करणार आहेत, प्रत्येक ऑप्शनचे डिजिटल सम घेणार आहेत, म्हणजे अंकांची बेरीज. आता पहा, जिथं नऊ जमेल तिथं कट करून द्यायचे, सहा आणि तीन किती आले नऊ, चार आणि दोन किती आले सहा, इथला डिजिटल सम किती आला सहा. आता पहा, नऊ कट झाला, आठ आणि एक नऊ. हे पहा, इथपर्यंत नऊ कट झाले, हे किती आले सात पाच बारा, बारा सहा किती आले अठरा, अठरा म्हणजे किती नऊ. पाच आणि चार कट झाले नऊ, दोन आणि दोन किती झाले चार. आता पहा, इकडे बघा अजून पाच दोन दोन, हे पहा सात आठ नऊ, नऊ कट झाले, उरलं किती तीन. आता इथलं बघा डिजिटल सम काय येतोय आपल्या उदाहरणाच्या, आपल्या उदाहरणाच्या डिजिटल सम काय येतोय बघा, पाच आणि चार नऊ, तीन गुणाकाराला आठ आणि पाच किती आले तेरा, तेरा म्हणजे किती चार. हे पहा, शून्य आणि एक याच्या किती आला छेदस्थानी एक, तो लिहित नाही. चार गुणिला तीन किती आले बारा आणि दोन आणि एक किती आले तीन. आता कुठल्या ऑप्शनमध्ये आपला तीन दिसतोय, तर चार नंबरच्या ऑप्शनमध्ये आपल्याला तीन दिसतोय, म्हणजे आपलं योग्य उत्तर काय आहे पर्याय क्रमांक डी. बघा, याला म्हणतात डिजिटल सम मेथड. आता पहा, तशाच पद्धतीने आपण काय करणार आहेत, थोडं चौदा नंबरचा प्रश्न बघणार आहेत. बघा, चौदा नंबरचा प्रश्न, राकेशने एका परीक्षेत ब्याण्णव टक्के मिळवले व किरणने त्याच परीक्षेत शहाण्णव टक्के मिळवले. जर परीक्षा एकूण तीनशे पंच्याहत्तर मार्कांची होती तर राकेश व किरण दोघांच्या मार्कांची बेरीज किती? हे बघा, हा पण प्रश्न आपण कसा सॉल्व्ह करणार आहे. एक रेष मारा, गुणाकारचे फुले ठेवा. एवढं केल्यानंतर आता विचारलं काय त्यांनी, तर राकेश व किरण दोघांच्या मार्कांची बेरीज किती? हे बघा, दोघांची बेरीज विचारली म्हणजे आपल्याला त्यांनी काय विचारलं आहे माहिती आहे का? ब्याण्णव. हे पहा, राकेशला मिळाले आहेत ब्याण्णव टक्के आणि किरणला मिळाले शहाण्णव टक्के. दोघांची बेरीज किती येते? ब्याण्णव प्लस शहाण्णव, पहा किती आली? एकशे अठ्ठ्याऐंशी. जे विचारले ते गुणाकारामध्ये ठेवणार आहेत आपण. त्यांनी दिलेली संख्या काय? तीनशे पंच्याहत्तर. तीनशे पंच्याहत्तर काय? जर परीक्षा एकूण तीनशे पंच्याहत्तर मार्कांची होती, तीनशे पंच्याहत्तर म्हणजे पूर्ण शंभर टक्क्याचे मान दिला आहे आणि आपल्याला किती काढायचे आहे? एकशे अठ्ठ्याऐंशी टक्क्याचे मान आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. यानंतर बघा, आता बघा मोठं कॅल्क्युलेशन आहे आलं परत. तीन अंकी संख्येच्या गुणीला तीन अंकी संख्या. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं डिजिटल सम शिवाय पर्याय नाही. आता बघा पहिलं उदाहरणमध्ये बघा सात आणि पाच किती आले? बारा. बारा म्हणजे किती? डिजिट सम किती आला? तीन. हे बघा बारा, दोन आणि एक किती आले? तीन. म्हणून मी या ठिकाणी काय लिहिलं? तीन लिहिला. डिजिट सम किती आला? सात. इथं किती आला? नऊ. या ठिकाणी किती आला? सात आणि पाच बारा आणि एक तेरा. तेरा म्हणजे किती? चार. हे बघा आता डिजिट सम आपला येतोय का बघा, सात आणि पाच बारा, बारा आणि तीन झाले पंधरा, पंधरा म्हणजे किती? सहा. आठ आणि एक नऊ कट झाले गुणिला आठ. सहा गुणिला आठ किती झाले? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस म्हणजे किती? बारा. बारा म्हणजे किती? तीन. आठ आणि चार बारा, बारा म्हणजे किती? तीन. तीन आपल्याला ऑप्शनमध्ये कुठे दिसतंय? पर्याय क्रमांक ए, म्हणजे चौदा नंबरचं ए हा एक काय आपला बरोबरचा ऑप्शन आहे. बघा डिजिटल सम शिवाय आपल्याला पर्याय नाही. आता बघा थोडं एक वेगळा प्रश्न घेतलेला मी, तो थोडं मेरिट ठरवणार हा प्रश्न आहे. आता बघा एका मुलाने एका संख्येला पाच छेद दोनने गुणण्याऐवजी दोन छेद पाचने गुणले तर कॅल्क्युलेशनमध्ये किती टक्के चूक झाली? व टक्क्यामध्ये विचारलंय.
आता हा प्रश्न बघा, हे पहा इथं विषय काय आता, एक ओरिजिनल संख्या आहे आणि एक काय नकली संख्या आहे, म्हणजे काय चुकीची संख्या. म्हणजे पहा त्याला घ्यायचे होतं पाच छेद दोन, त्याला घ्यायचे होतं पाच छेद दोन, पण त्याने घेऊन टाकलं दोन छेद पाच. तर त्याच्या उत्तरामध्ये किती टक्के फरक दिसून आला असा प्रश्न आहे. आता बघा काय करा, तिरकस गुणाकार करून घ्या दोघांमध्ये. पाच गुणिला पाच किती आला पंचवीस, दोन गुणिला दोन किती आले चार. हे बघा ओरिजिनल संख्या होती पंचवीस आणि आली चार. आता या ठिकाणी बघा टक्केवारीमध्ये विचारलं तर गुणाकारामध्ये शंभर घेणार मी. हे पहा जी मूळ संख्या असते म्हणजे पहा ओरिजिनल, ओरिजिनल म्हणजे काय पंचवीस, जी ओरिजिनल आहे तिला खाली लिहा आणि जी आता पहा कितीचा फरक पडला बरोबरची आणि नकली संख्येमध्ये कितीचा फरक पडला तर एकवीसचा फरक पडलेला आहे, तो वरती लिहा. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, एकवीस गुणिला चार किती आलं चौऱ्याऐंशी, एकवीस गुणिला चार किती आलं चौऱ्याऐंशी. बघा सेम उदाहरण आपण खाली घेतलेलं आहे समजण्यासाठी, म्हणजे तुमची ही कन्सेप्ट या ठिकाणी काय होणार आहे क्लिअर होणार आहे. हे बघा एका मुलाने पाच चित्र, हे पहा पहिल्यांदा काय करायचं, एक ओरिजिनल आणि एक नकली असं लिहून घ्या. पाच छेद तीन ऐवजी त्याने काय केलं तीन छेद पाच. त्यानंतर तिरकस गुणाकार करा, पाच गुणिला पाच आले पंचवीस, तीन गुणिला तीन आले नऊ. त्यानंतर एक रेष मारा, गुणाकाराला शंभर ठेवा. महत्त्वाचे प्रश्न आहेत हे रेल्वे, हे जे आपण सेरीज चालू केलेली ती सर्व पूर्ण रेल्वेची आहे. आता बघा मूळ संख्या कुठे लिहिणार आहेत, ही मूळ संख्या आहे म्हणजे ओरिजिनल संख्या आहे ती लिहिणार आहेत खाली, आणि यांच्यामध्ये फरक कितीचा पडला तर सोळाचा फरक पडलेला आहे, तर आपण सोळा कुठे लिहिणार आहेत अंशामध्ये. पंचवीसने भाग दिला चार, सोळा गुणिला चार किती आलं चौसष्ट टक्के. आपला पर्याय क्रमांक कुठे आहे दोन नंबर वरती. आता बघा पुढचा प्रश्न आपला या ठिकाणी थोडंसं घेऊ. बघा या ठिकाणी आपण आपला प्रश्न थोडं घेणार आहोत. हे बघा सतरा नंबरचा प्रश्न, एचा पगार बीच्या पगारापेक्षा वीसने वीस टक्क्याने कमी आहे तर बीचा पगार एपेक्षा किती जास्त आहे, असा हा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे.
आता बघा त्या वीस टक्के वीस टक्केला मी कसं लिहू शकतो? हे पहा, वीस टक्के काय दिलं आहे त्यांनी, वीस टक्केला मी वीस छेद शंभर लिहू शकतो आणि याला मी काय लिहू शकतो, एक छेद पाच. हे पहा, इथपर्यंत लिहिलं मी. त्यांनी काय म्हटलेलं आहे, कमी शब्द वापरलेला आहे. का वापरला आहे? कमी. कमी म्हणजे काय, इथं वजा चिन्ह द्या. आता बघा, दिल्यानंतर दिल्यानंतर मी काय करणार आहे बघा, अंशाच्या एक जसाच्या तसा लिहा, अंशाच्या एक जसाच्या तसा लिहा, वजा चिन्ह आहे म्हणून दोघांमध्ये जी वजा बाकी पाच वजा एक चार खाली लिहा आणि गुणाकारचे चिन्ह ठेवा. तर पंचवीस टक्के हे आपलं योग्य उत्तर राहणार आहे, पर्याय क्रमांक बी. हे बघा, अजून सेम याच्यावरती एक प्रश्न आपण अजून घेतलेला आहे, सेम प्रश्न आपण घेतलेला आहे. हे बघा, एखाद्या मोटार चालकाला ठराविक अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ वीस टक्क्याने कमी करायचा असल्यास त्याने आपल्या वेगात किती टक्के वाढ केली पाहिजे? हे बघा, सेम प्रश्न आहे. वा, वीस टक्केला मी सांगितलं तुम्हाला, तर किती येणार आहे वीस टक्केला? एक छेद पाच. कमी केलेलं आहे म्हणून वजा चिन्ह मी या ठिकाणी घेणार आहे, बरोबर आहे. अंशाच्या एक जसाच्या तसा लिहा, दोघांमध्ये वजाबाकी तर किती येते, पाच वजा एक चार, गुणाकाराला शंभर ठेवा, तर उत्तर येणार आहे पंचवीस टक्के, पर्याय क्रमांक सी. आता बघा पुढचा प्रश्न, हे बघा या ठिकाणी आपण घेतलेला आहे सतरा नंबरचा प्रश्न आणि अठरा नंबरचा प्रश्न. यानंतर आपला राहणार आहे एकोणीस नंबरचा प्रश्न. या ठिकाणी आपला राहणार आहे एकोणीस नंबरचा प्रश्न. हे बघा, हा प्रश्न बघा आता, एका शाळेत मुलांची एकूण संख्या मुलींच्या संख्येच्या वीस टक्के जास्त आहे, तर शाळेत मुलांची संख्या व मुलींची संख्या यांचे गुणोत्तर किती? हे बघा, मुलं आणि मुली यांचे गुणोत्तर विचारलंय, म्हणजे बॉईज आणि गर्ल. आता पहा, पहिली ओळ वाचा, गुणोत्तराचे चिन्ह आपण ठेवलेलं आहे या ठिकाणी. एका शाळेत मुलांची एकूण संख्या मुलींच्या संख्येच्या वीस टक्के जास्त आहे, म्हणजे जर मुली शंभर असतील तर मुलं किती असणार आहेत, एकशे वीस. आणि हेच गुणोत्तर आपल्याला विचारलेलं आहे. एक शून्य कट करा, एक शून्य कट करा, बे पंचे दहा, बे सक बारा, म्हणजे सहा गुणोत्तर पाच. आपलं उत्तर आलं. पर्याय क्रमांक कुठं दिसतोय? ए. बघा यानंतर पुढच्या वीस नंबरचा प्रश्न बघा. हे बघा वीस, ह्या वीस प्रश्न आपल्याला या ठिकाणी होऊन जातील. आता बघा दोन हजार बावीसमध्ये एका गावाची लोकसंख्या बासष्ट हजार पाचशे होती. एका वर्षानंतर ती पंच्याहत्तर हजार झाली, तर लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली? बघा असे प्रश्न महत्त्वाचे राहतात. हे बघा पहिल्यांदा, हे पहा पहिल्यांदा लोकसंख्या किती होती? बासष्ट हजार पाचशे होती. त्यानंतर ती झालेली आहे पंच्याहत्तर हजार. बासष्ट हजारवरून पंच्याहत्तर हजार या ठिकाणी झालेली आहे. हे बघा आपण जे थोडंसं त्यांचं गुणोत्तर घेऊन टाकलं, गुणोत्तर घेणे म्हणजे काय, संख्या लहान करले आणि आपल्याला कसं आहे म्हणजे सॉल्व करायला सोपं जाईल. हे बघा इकडचे दोन शून्य कट करतो, इकडचे कट करतो. हे पहा दोघं ठिकाणी पंचवीस पंचवीसने भाग देऊन संख्या लहान होणार आहे. हे पहा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, इकडे पण पंचवीसने भाग दिला आणि इथं हे बघा पंचवीस दुने पन्नास, उरले बारा, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, म्हणजे पहा पंचवीस आणि तीस. हे बघा अजून परत यांच्यामध्ये गुणोत्तर पाच पाचा पंचवीस, पाच सक तीस, म्हणजे पहिले लोकसंख्या पाच होती आणि नंतर काय झाली सहा झाली, म्हणजे आपल्या लोकसंख्येमध्ये एकने वाढ झालेली आहे. हे बघा म्हणजे संख्या लहान झाल्यानंतर काय होतं, म्हणजे आपली लोकसंख्या आज पाच आहे आणि एका वर्षानंतर सहा झाली, म्हणजे एकने ती वाढ झालेली आहे. जेवढी वाढलेली असेल ते अंशामध्ये लिहित चला आणि पहिले लोकसंख्या किती होती तर पाच, तर ते खाली लिहित चला आणि हेच आपल्याला काय विचारलं त्यांनी टक्केवारीमध्ये काढा. कुठलीही गोष्ट टक्केवारीमध्ये काढण्यासाठी आपण काय करतो तर शंभरने गुणाकार करतो. बघा शंभर भागीला पाच, शंभर भागीला पाच काय येणार आहे पाच दोन्ही दहा, म्हणजे वीस टक्के आपलं या ठिकाणी उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक बी. मित्रांनो आपण कॅल्क्युलेशनला वेळ न लावता विथिन सेकंदामध्ये प्रत्येक उदाहरण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हे पहा व्हिडिओ पॉज करून बघा किंवा डबल बघा, त्यावेळी तुम्हाला डिजिटल सम ही मेथड समजणार आहे. डिजिटल सम म्हणजे अंकांची बेरीज करायची आणि वन डिजिट येईपर्यंत अंकांची बेरीज करणं हे आपलं काम त्या ठिकाणी राहतं. तर मित्रांनो याच्या पुढचा भाग आपण नंतर घेऊ.